जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातून निघणारे दिव्यांग प्रमाणपत्र आता निघणार शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून, आरोग्य विभागाची पत्राद्वारे माहिती. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून दिव्यांग प्रमाणपत्र काढू नका. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला वेगळं कार्यालय उभारून तिथंच दिव्यांग प्रमाणपत्र काढावे, सकल दिव्यांग सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष राहुल मुळे यांची मागणी. आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना जिल्हा सामान्य रुग्णालयातून निघणारे दिव्यांग प्रमाणपत्र आता जालना येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून निघणार आहे. आरोग्य विभागानं प्रसिद्धी पत्रकाद्वारे ही माहिती कळवली आहे. दिव्यांग बांधवांना जिल्हा सामान्य रुग्णालयातून प्रमाणपत्र उपलब्ध करून दिलं जात होतं, मात्र आता शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून दिव्यांगांना दिव्यांगत्वाचं प्रमाणपत्र घ्यावं लागणार आहे. त्यामुळे दिव्यांगांना प्रमाणपत्रासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय इथं जाण्या व येण्याकरिता नाहक त्रास होणार असल्यानं शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून दिव्यांग प्रमाणपत्र देण्याऐवजी जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला वेगळं कार्यालय उभारून तिथंच दिव्यांग प्रमाणपत्र काढावेत, अशी मागणी सकल दिव्यांग संघटनेचे जिल्हाप्रमुख राहुल मुळे यांनी केली आहे.
आज पत्र आलेलं आहे की जिल्हा सामान्य रुग्णालयातील जे दर बुधवारी हँडिकॅप सर्टिफिकेट काढण्यात येतं दर बुधवारी. मात्र हे परंपरानुसार जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या मार्फत हँडिकॅप सर्टिफिकेट काढण्यात येतं. मात्र आज हे पत्र आलेलं आहे की हँडिकॅप सर्टिफिकेट आता मेडिकल कॉलेज काढणार आहे. तर मेडिकल कॉलेज कधी काढलं तर मेडिकल कॉलेज इथून कमीत कमी जिल्हा सामान्य रुग्णालयापासून कमीत कमी 5 किलोमीटर आहे. तर 5 किलो त्यांनी तिथं न काढता वेगळी बिल्डिंग कधी केली तर जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या बाजूला वेगळी बिल्डिंग कधी केली तर वेगळ्या बिल्डिंगमध्ये आम्हाला समर्थन राहील, त्याचं आम्ही स्वागत करू. अगर मेडिकल कॉलेज कधी म्हणलं की हँडिकॅप सर्टिफिकेट हे 5 किलोमीटरवरती काढायचं, त्याचा आम्हाला विरोध आहे. तर इथं कधी काढत असेल तर त्याला आम्ही समर्थन देतो, पण तिकडं कधी काढत असेल त्याला विरोध करतो. त्याचं कारण असं आहे की जिल्हा सामान्य कधी काढलं तर इथं तपासणी होती, इथं दुखतं किंवा सगळे मित्रपाणा इथं येतो. आता अनेक इथं उपचार होतो आणि इथं सगळा प्रकार होतोय, पण मात्र आम्ही तिथं काढायला विरोध करू. मी सकल दिव्यांग सामाजिक संघटना जिल्हा अध्यक्ष राहुल मुळे.